काय नाव आपलं?
सीमा बोरचटे. सीमा बोरचटे.
सीमा बोलतो. आता तुम्ही रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी आलात. बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम होतो, HB बसत नाही किंवा काय प्रॉब्लेम होतो. नेमकी आता तुम्ही HB बसताय का काय, कसा
हो, HB वगैरे चेकअप करूनच आले आणि ब्लड पण चेक केलंय, दोन्ही पण चेकअप करून आले. माझं दोन्ही बसतंय.
शरददादांचा हा जो उपक्रम राबवलाय, कसा पाहता तुम्ही या उपक्रमाला?
खूप छान आहे. हो, खूप खूप फायदा होईल याचा आणि उपक्रम खूप छान आहे हा.
छान उपक्रम. समजा आता जो 10 लाखाचा अपघाती विमा देत आहे, तिथं स्मार्ट वॉच एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून, असे बरेचसे विजन बघणारा नेता म्हणून शरददादांकडे पाहिलं जातं. या दृष्टिकोनातून तुम्ही काय भावना व्यक्त करा, काय वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याल?
रक्तदान हे तर खरं तर श्रेष्ठ दानच आहे, परंतु त्यांनी हा विमा वगैरे दिलाय तर त्यांनी खरोखर सगळ्यांना फायदाच होणार आहे. आणि या निमित्ताने मी शरददादांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं भरभराटीचं आनंदाचं खूप आयुष्य जावं आणि त्यांची ही जी कामं चालू आहेत या कामामध्ये त्यांना चांगली यश मिळो, प्रगती हो.
असे विचार बाकीचे नेते आहेत, बरेचसे नेते होऊन गेले, आता आहेत, त्यांच्या डोक्यात का असे विचार येत नाही? शरददादांचाच का वाटतं?
आता त्यांचे काय येत नाही ते नाही आपण काय सांगू शकत, पण शरददादांच्या डोक्यात येतात किंवा त्यांना ते सुचतंय म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी असल्याशिवाय सुचत नाही.
काय आमदार होतील का?
100% होतील.
का बरं आमदार निवडून म्हणून का द्यायचं सर्वसामान्य?
माहित नाही, पण आम्हाला शरददादांची कामं, ते जे वागतात, त्यांचं ते सगळ्यांच्या प्रती जे त्यांचं प्रेम असतं ते खूप आवडतं आणि त्यांची ही कामच ऍक्च्युली खरं म्हणजे आम्हाला आवडतात.
गोरगरिबांसाठी?
गोरगरिबांसाठी शरददादा खरोखर खूप चांगले कामं करतात. आमच्या इथे त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत, म्हणजे आमच्या इथे केलीत म्हणून नाही, पण तसंही त्यांचं सगळीकडे जाणं येणं असतं. स्वतः कोणी आजारी असेल तर स्वतः त्यांच्या घरी जाणं, दसक्रिया वगैरे असे काय असतील त्यांचं जाणं असतं, आपुलकीने चौकशी करणं असतं. त्याच्यामुळे आम्हाला तरी वाटतं तेच आमदार म्हणून निवडून यावेत.
आता पुढील वाटचालीस त्यांना भावी आमदार कुठं शुभेच्छा
तेच होतील भावी आमदार.
होणार?
100% होणार आणि तेच व्हावेत हीच आमची त्यांच्या सदिच्छा आहे.
तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणार?
100%.
उपक्रम राबवलाय शरददादांच्या वाढदिवसानिमित्त. याकडे तुम्ही कसं बघता, नेमकी काय फायदा होईल का?
शरददादांनी वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदानाचं जे शिबिर भरवले ते अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सकाळपासून गर्दी आहे, लाईन लागलेली आहे आणि एकदम व्यवस्थित कामकाज चालू आहे. कार्यकर्त्यांचं लक्ष आहे पूर्णपणे आणि नक्कीच आता रक्तदात्यांना फायदा होईल, कारण की 10 लाखाचा मेडिक्लेम पॉलिसी आहे. त्याचप्रमाणे स्मार्ट वॉच दिलेले आहे की जे आपली शारीरिक जी घटना घडते, शरीराची जी रचना आहे त्याचा आपल्याला स्मार्ट वॉच मधून माहिती भेटणार आहे.
काही शरददादांचे विजन नेमके डोक्यात काय असतात? काही लोक वाढदिवसाला वेगळा खर्च करतात, यांचं विजन वेगळं आहे. त्याचा काय आमदारकीच्या आधी काय वेगळं वातावरण तयार करण्याची याच्या मागचं कारण असतं?
नाही, आमदारकीचं जरी विजन बाजूला ठेवलं तरी शरददादांची नेहमी पंचवार्षिकला, मागच्या पंचवार्षिकला आमदारकी होती, आता आमदारकी नसूनही त्यांचे विजन चांगले आहेत. जसं की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आता काम चालू आहे, एक त्यांचा शिवाजी महाराजांचा एक पाऊल आलेलं आहे.
काही म्हणतात का पुतळा राहील का, होईल का, काय वाटतं?
पुतळ्याची जी पायाभरणी आहे ते बघून तरी वाटतं की एक भक्कम पुतळा आपल्या जुन्नर तालुक्यात शिवजन्मभूमीत उभारत आहे आणि तो साकार पण होईल 100%.
काय शरददादा आमदार होतील का?
100% आमदार होणार आहेत. एकदा तुम्ही लोकांचा प्रतिसाद पण घ्या, 100% शरददादा आमदार होणार आहेत.
काय नाव आपलं?
सचिन दशरथ कुटे, पिंपरी बेंदार.
रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी आले.
हा.
हा उपक्रम कसा वाटतो शरदाच्या वाढदिवस?
एक नंबर, एक नंबर कार्यक्रमाचे. शरददादांनी जे जुन्नरला इथं आळे गावामध्ये जे उपक्रम राबवलाय, एवढी गर्दी पाहून माणसाला समाधान वाटण्यासारखा कार्यक्रम आहे.
आता काही वाढदिवसाचा वेगळा खर्च करतात, त्यांचा उपक्रम हा विजन कसं काय डोक्यात आला असेल जनतेसाठी?
हा. आता कसं आहे, त्या माणसाचं आहे ना जे कर्तृत्व आहे ते असं सांगण्यासारखंच नाही. त्यांच्या डोक्यात जी गोष्ट येईल तर ते पूर्ण केल्याशिवाय राहते नाही. जसा 15 ऑगस्टचा कार्यक्रम जुन्नरला झाला, हे रक्तदाना झाला, आता या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम भरवला, एकच नंबर कार्यक्रम चालू आहे आणि एवढा गर्दीचा प्रतिसाद साथ पाहून आहे ना थोडासा आनंद वाटण्यासारखा आहे.
काढला जातो 10 लाख रुपयाचा, याचा
हा, फायदा झाल्याशिवाय का? आणि शेतकरी वर्गाला हाच फायदा आहे ना, जो आपण पॉलिसी वगैरे काढतो शेतकरी वर्गाला हाच
शरददादांचं काम नेमकी कसं आहे पुढील म्हणजे आमदारकीच्या
आमदारकीच्या याच्यामध्ये त्यांचा काय आमदार 100% होणार आहेत, कारण शरददादाचं काम असं आहे का हे लोकांना माहिती आहे, लोक बोलून दाखवती नाही पण करून दाखवतात.
म्हणजे शरददादाला आमदार करणार?
100% आमदार होणार शरददादा.
काय काय असे मुद्दे आहेत का शरददादांच्या त्या दृष्टीने?
शरददादांनी तुम्हाला सांगण्यासारखं असं आहे का शरददादांनी जेवढे आपल्या तालुक्यामध्ये शेड्स आहेत, कुठं स्मशानभूमी आहे, रस्त्याची कामं आहेत, कुठं कोण गरिबाच्या आजाराच्या आर्थिक अडचणी, कुठं एखादा एक्सपायर झालाय, वाघाच्या अडचणी, बिबट्याच्या अडचणी, सगळ्या बाबतीत शरददादांनी काम एकच नंबर केलेलं आहे.
आता तो शिवाजी महाराजांचा
हा, हे आता आपल्या आपल्या तालुक्यामध्ये एवढे म्हणजे नेते होऊन गेले, कोणच्या लक्षात आलं का बुवा काय करावं काय नाही. शरददादांनी एवढी जर कल्पना मांडून त्याचं काम आज जवळजवळ म्हणजे पायाचं पूर्ण होऊन एक बुट येऊन गेलेलं आहे या मागच्या हप्त्यामध्ये. एवढं काम चांगलं आहे, शरददादांना नाकारायसारखं काय आहे?
काही लोक म्हणतात पुतळा होईल का, बांधतील का, स्मारक होईल का, बांधतील.
जिथं पाया झाला तिथं पुतळा 100% होणारच आहे ना. हे आता लोकांचा कसं आहे, ज्याच्या त्याच्या म्हणण्यानुसार गैरसमजनुसार तर आता निघणारच आहे सगळ्यांचा.
काय शरददादा करून दाखवते?
100% करून दाखवतील नाही, करणारच आहेत ते. जिथं पायाची उभारणी झाली तिथं पुतळा हा 100% होणार आहे.